ए. एस. ट्रेडर्समध्ये गुंतवलेले पैसे परत मिळत नसल्यानं सुरू झालेल्या वादातून दोनवडे इथल्या चंद्रकांत पाटील यांचा शनिवारी गोळ्या घालून खून झाला. ए. एस. ट्रेडर्समध्ये ज्यांचे पैसे अडकले आहेत त्यांचा संयम सुटू लागलाय. त्यातूनच चंद्रकांत पाटील यांचा पहिला बळी गेलाय. दुसरीकडं फाळकूटदादांकडून होणाऱ्या त्रासातून एका बेकरी व्यावसायिकाचा खून झालाय. त्यामुळं पोलिसांनी प्रामाणिकपणे सखोल तपास करून सर्वसामान्य व्यापारी किंवा लोकांना लुटणाऱ्या बदमाशांना धडा शिकवणं आवश्यक आहे. त्यासाठी SP साहेबांनी आता लक्ष घालणं आवश्यक आहे. पोलिसांची कार्यपद्धती सक्षम नसेल, समाजकंटकांवर जरब नसेल आणि कायद्याची भीती नसेल तर गुन्हेगारीचं प्रमाण वाढतं, हे साधं समीकरण आहे. ए. एस. ट्रेडर्ससह सुमारे 20 ते 22 बोगस कंपन्यांनी Kolhapur जिल्ह्यात धुमाकूळ घातलाय. त्यातून लोकांची अक्षरशः लुटमार झाली आहे. जिल्ह्यातील जवळपास 1,500 लोकांचे 3,000 कोटी रुपये अडकले आहेत. आता गुंतवणूकदारांचा संयम सुटत चाललाय. शनिवारी दोनवडे इथल्या चंद्रकांत पाटील यांचा गोळ्या घालून खून झाला. कारण काय तर ए. एस. ट्रेडर्समध्ये अडकलेले सुमारे 5 लाख रुपये परत मिळावेत यासाठी त्यांनी एजंटगिरी करणाऱ्या सचिन जाधव आणि दत्तात्रय पाटील यांच्याकडे तगादा लावला होता. त्यातून पैसे परत देणं तर दूरच राहिलं, पण सचिन जाधव आणि दत्तात्रय पाटील यांनी थेट चंद्रकांत पाटील यांचा जीवच घेतला. एक प्रकारे हा एक इशारा आहे. यापुढं ए. एस. ट्रेडर्सचे संचालक, एजंट आणि गुंतवणूकदार यांच्यातील संघर्ष वाढण्याची भीती आहे. ज्यांचे पैसे अडकलेत त्यांच्या संतापाचा कडेलोट होतोय, तर एजंट म्हणून चैनी केलेल्या लोकांची पंचायत झाली आहे. त्यातूनच जिल्ह्यात आणखी काही गुन्हेगारी घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशावेळी पोलिसांनी कठोर आणि तत्पर भूमिका घेणं आवश्यक आहे. ए. एस. ट्रेडर्सचे संचालक आणि भामटे एजंट यांना शोधून त्यांच्यावर कठोर कारवाई केली तरच गुंतवणूकदारांचा कायद्यावर विश्वास राहील. दुसरीकडे काही दिवसांपूर्वीच फाळकूटदादांच्या हल्ल्यात शिवाजी उद्यमनगरमधील एका बेकरी व्यावसायिकाचा मृत्यू झाला. त्यानंतर पोलिसांनी फाळकूटदादांविरोधात मोहीम उघडली आहे खरी, पण जोपर्यंत शहरातील आणि जिल्ह्यातील गुंडपुंडांची दहशत मोडून काढली जात नाही तोपर्यंत पोलिसांचा दरारा राहणार नाही. रामराव घाटगे, शिवप्रताप सिंह यादव, संजय कुमार, सुखविंदर सिंग अशा अधिकाऱ्यांनी SP म्हणून काम करताना Kolhapur आतील गावगुंडांना वेसण घातली होती. सध्याचे SP Mahendra Pandit यांच्याकडूनही अशीच अपेक्षा आहे. खंडणीतून पैसे किंवा फुकटचे खाद्यपदार्थ उकळणारे आणि जादा परताव्याचा आमिष दाखवून लोकांना लुटणारे अशा दोघांचीही मानसिकता एकच आहे, ती म्हणजे सर्वसामान्य माणसाला नागवण्याची. त्यामुळंच Kolhapur पोलीस दलानं आता खाकी वर्दीची ताकद दाखवण्याची गरज आहे. खऱ्या अर्थानं पुलिस की वर्दी की इज्जत खतरे में है अशी आता परिस्थिती आहे.